अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 13 ऑगस्ट ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज यांचे आजच्यासाठी सुवचन आहे. अरे तो परमेश्वर आहे, त्याची कृपा महत्वाची, भाग 1. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज स्वतः परमेश्वर असून सुद्धा परमेश्वराची स्तुती गातात, त्यांची कृपा संपादन करून घ्या म्हणतात. याला काहीतरी नक्की कारण असेल ना? काहीही करून माणूस सन्मार्गाला लागावा, अनीती अव्यवहार सोडावा, त्याने नीतीने वागावे. नियम नीती माणुसकी सांभाळणे म्हणजेच परमेश्वर होय. हे संस्कार ज्या वेळेला श्री गुरूंच्या मुखातून होतात त्याला एक वेगळाच अर्थ असतो. विचार केला पाहिजे, ज्याने आपला नरदेह दिला तो नरदेह म्हणजे गूढ आहे. अर्थात परमेश्वराची सारी करणीच गूढ असते. गाढ झोपेत असताना हृदयाचे स्पंदन चालू राहणे, श्वासोश्वास चालू राहणे, पचनक्रिया चालू राहणे, खाल्लेल्या अन्नाचे रक्त निर्माण होणे, पृथ्वी तलावरती पाणी निर्माण होणे, शरीरांतर्गत सर्व इंद्रियांनी शिस्तपूर्वक कामे करणे, अंतराळातील प्रत्येक ग्रह गोलानी भ्रमण कक्षा सांभाळणे, फुलामध्ये सौरभ निर्माण होणे, बीजातून वृक्ष निर्माण होणे, पिलासाठी आधीच चाऱ्याची सोय निर्माण होणे, एवढ्याशा स्वरयंत्रामधून अब्जावधी वेगवेगळे ध्वनी निर्माण होणे, दोन डोळे, दोन कान, एक नाक, दोन ओठ यातून निर्माण होणाऱ्या अवयवातून एवढ्या विविधता निर्माण होणे, मेंदूत लक्षावधी आठवणी मुद्रित होणे, एकदा चालू असलेले हृदय 100 वर्ष सुद्धा दिवस रात्र अविश्रांत स्पंदत राहणे, बोललेल्या स्वरांचे ऐकणाऱ्याच्या मेंदूत बरोबर अर्थ उमजणे, सर्वत्र परमेश्वराची सत्ता जाणवती. परमेश्वर पाहायचा नाही, ऐकायचा नाही, फक्त असा अनुभवायचा.
अहंकार सोडून निगर्भी होऊन आणि निशंकपणे जयाच्या बळे चालतो हा पसारा, नमस्कार त्या ब्रह्मतत्वा अपारा. अशा सर्वश्रेष्ठ परमेश्वराला प्राप्त करून घेण्यासाठी प्रत्येक पाऊल जपून टाकावे. कोणाचे मन दुखावू नये, कोणाचे हृदय दुखावू नये, पायाखाली मुंगी सुद्धा मरू नये, कोणाचीही हाय लागू नये, त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. काही लोकांना पटणार नाही हा विषय, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतलाय आणि त्याचे भोग ते भोगत असतात त्यांना नक्कीच पटेल. अनेक कारणांनी तळतळाट दिलेला असतो. आपण कसे वागतो याचा प्रत्येकाने विचार करावा. आपल्याला त्रास का होतो याचा विचार करावा. आपण निश्चितपणे कोणाला तरी दुखावलेले असते किंवा काही पाप कर्म केलेले असते, जसे की शारीरिक, मानसिक, आर्थिक अपमानास्पद वागणूक, कोणाचे मन दुखावले असू शकते, कोणावर अन्याय केला गेलेला असतो, कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते, छळ केलेला असतो, कोणाची हक्काची फसवणूक, प्रॉपर्टी हडपलेली असेल, कोणाला अनिती करायला बळ दिले असेल, शारीरिक दुखापत केली असेल, विश्वासात गैरफायदा घेतला गेलेला असेल, ज्याने उपकार केले असतील त्या आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल. त्रासाचे कुठले का कारण असो, वरील गोष्टीचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होतो, तो खूप दुःखी होतो, त्याचे मनोबल कमकुवत असते. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशन मध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही, पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून अतिशय तेजस्वी नकारात्मक ऊर्जा निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोधली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय खावी लागते, त्यालाच तळतळाट असे म्हटले जाते. मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फार काळ टिकत नाही. सतत अपयश येणे, घरात आजारपण येणे, अशा अनेक प्रकारच्या काहीही घटना घडू शकतात. आपण किती खरे आहोत, किती खोटारडे आहोत, फक्त आपल्याला व अंतर्मनालाच माहीत असते. समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजे पाप लागणे आणि त्याची परतफेड शक्यतो याच जन्मात करावी लागते. तुम्ही आस्तिक असा किंवा नास्तिक, चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब सव्याज परत करावा लागतो. मी एका पुस्तकात वाचले होते, राजा धृतराष्ट्राचे 100च्या 100 पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा त्याने श्रीकृष्णाला विचारले की असं का व्हावं? माझ्या सबंध जीवनामध्ये मी असे कोणतेही महान पातक केले नाही की ज्याच्या परिणाम स्वरूप सर्वच्या सर्व पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यादेखत पाहून त्यांचे दुःख सोसणे माझ्या नशिबी यावे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दिव्य दृष्टी दिली. धृतराष्ट्र राजाने दिव्य दृष्टीद्वारे पाहिले की साधारण 50 वर्षापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती.
आग लागताच बरेच पक्षी उडून गेले, मात्र आगीची झळ लागल्याने त्यातील कित्येक पक्षी आंधळे झाले, तर अनेक पक्ष्यांची 101 लहान पिले उडू न शकल्याने आगीत होरपळून मृत्युमुखी पडली. धृतराष्ट्र राजाची त्यावेळची ती क्रिया होती. त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे 100 पुत्र युद्धात मारले गेले, तेव्हाच ते पूर्ण झाले. कर्म हे असे फळ देऊन शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतोच. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांतच आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते, वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते. फक्त वेळ आणि काळ मागे पुढे होऊ शकतो, हाच कर्माचा सिद्धांत आहे. आता आपणच ठरवायचं आहे आपले कर्म कसे हवे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपल्या कुणी होतो नीतिभ्रष्ट. सोड सोड माया आपुली सर्व जाणतो ईश्वर. कर्म करीत रहा, फळाची अपेक्षा करू नकोस. हे गीतेचे तत्वज्ञान चांगल्या वाईट कर्मासाठी आहे, हे ध्यानात ठेवावे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.